हॅलो फ्रेंड्स, माझं नाव शीतल आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण चाकवताची गरगटी भाजी कशी बनवायची आणि चाकवत खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात हे पाहणार आहोत. चाकवत ही हिवाळ्यात मिळणारी एक पालेभाजी आहे. तिच्या आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे ती एक बहुगुणी भाजी आहे. तसं तर हिवाळ्यात खूप साऱ्या भाज्या मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. हिरव्या पालेभाज्या आपल्याला सर्दी, खोकला, ताप अशा आजारांपासून संरक्षण करतात. त्यापैकीच एक म्हणजे चाकवत. तिला बथुआ असेही म्हणतात. चाकवताची भाजी इतर भाज्यांसोबत मिसळून केली जाते, त्यामुळे त्या भाज्यांचा आंबटपणा दूर होतो. तसेच चाकवताचे आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत, जसं की चाकवत खाल्ल्याने बद्धकोष्ठकता दूर होते, रक्त शुद्ध राहते, केसांचे आरोग्य चांगले राहते. ह्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी मुबलक प्रमाणात असतात. तसेच अँटीऑक्सिडंटही चांगल्या प्रमाणात असतात. त्यामुळे डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, पेशी दुरुस्त राहण्यास मदत होते. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर चाकवत तुम्ही खाल्लीच पाहिजे, कारण चाकवतामध्ये प्रथिनांचं चांगलं प्रमाण असतं. ह्या भाजीमध्ये असलेल्या फायबरच्या प्रमाणामुळे ही भाजी बद्धकोष्ठकता दूर करते, तसेच पोटाच्या इतर समस्यांपासून सुटका मिळते. त्यामुळे आपल्या पेशी तंदुरुस्त राहतात. तसेच ह्या भाजीमध्ये असलेल्या कॅलरीजच्या प्रमाणामुळे वजन कमी करण्यास मदत होते. या भाजीत कॅलरीचं प्रमाण फार कमी असते, तसेच प्रथिनांचं प्रमाण चांगले असते. त्यामुळे जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर चाकवत तुमच्या आहारात असायलाच पाहिजे. तसेच तुमच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी चाकवतची भाजी खूप फायदेशीर आहे. या भाजीमध्ये झिंक आणि लोह आढळते, जे तुमची दृष्टी वाढवण्यासाठी आणि डोळे निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. तसेच चाकवताची भाजी खाल्ल्यामुळे तुमचे रक्त शुद्ध राहू शकते, त्वचा नितळ राहू शकते, त्वचेला एक तजेलदारपणा येतो, कारण ही भाजी तुमच्या शरीरातील विषारी घटक काढून टाकते. अनहेल्दी खाल्ल्याने शरीर डिटॉक्स न केल्यामुळे रक्तात काही विषारी पदार्थ जमा होतात, ते चाकवत खाल्ल्याने रिमूव्ह केले जातात. केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा चाकवत वरदान आहे. केस गळत असतील, विरळ झाले असतील तर चाकवतात असलेल्या प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यामुळे केसांची मुळे मजबूत होतात आणि केस सॉफ्ट, चमकदार आणि जाड राहण्यास मदत करतात. तसेच आजारपणामुळे जर तोंडाची चव गेली असेल तर चाकवताची भाजी खाल्ल्यामुळे तोंडाला चव येते. तर अशी ही बहुगुणी भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चाकवताची भाजी अगदी आपण 15 मिनिटातच बनवू शकतो. वेळ जातो तो फक्त भाजी निवडण्यासाठी आणि कट करण्यासाठी. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. भाजीच्या पानावरती आळ्या किंवा हिरव्या रंगाचे किडे असू शकतात. भाजी बनवण्यासाठी आपल्याला 6 ते 7 लसूण पाकळ्या, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, मुठभर शेंगदाणे आणि हरभऱ्याची भिजवलेली डाळ. भाजी प्रथम बारीक कट करून घ्यायची. एका टोपामध्ये चिरलेली भाजी, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, 1 चमचा मीठ आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून भाजी कुकरमध्ये 3 शिट्ट्या येण्यासाठी ठेवून द्यायची. ही भाजी बनवायला जितकी सोपी आहे तितकीच आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे आणि चविष्टसुद्धा आहे. आपली भाजी छान शिजलेली आहे. डाळ आणि शेंगदाणे एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता ही भाजी रवीने किंवा पळीने गरगटून घ्यायची. काही जणी मिक्सरमध्ये फिरवून नंतर फोडणी करतात, तसंही चालेल. आता फोडणीसाठी एका टोपामध्ये तेल गरम झालं की जिरे, मोहरी, हळद, अर्धा चमचा तिखट, कारण आपण हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, सो तिखट थोडं कमी घालायचं आणि शिजवलेली भाजी टाकून 5 ते 7 मिनटं उकळू द्यायची. जर भाजी तुम्हाला थोडीशी दाटसर हवी असेल तर तुम्ही 1 चमचा भाजलेला डाळीचं पीठ किंवा थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालू शकता आणि आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. चवीला अतिशय उत्कृष्ट लागते. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता आणि चवीपेक्षा ती आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहे म्हणून आणि फक्त हिवाळ्यातच मिळते म्हणून तुम्ही आवर्जून ह्या भाजीचा तुमच्या ताटामध्ये समावेश केला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.